नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत माजी सरपंच मोहन चव्हाण वाटेगावकर यांच्या गोठ्यावरती. बैलगाडा क्षेत्र म्हटलं एका नंदीचं नाव कायम चर्चेत असतं, तो म्हणजे बादल. तर आपण बादलविषयी, बैलगाडा क्षेत्राविषयी आणि त्यांच्याकडे अजून कोणकोणते नंदी आहेत ते जाणून घेणार आहोत. चला बघूया. नमस्कार दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार. प्रथमेश.
तर तुम्ही पूर्ण नाव?
प्रथमेश सोमनाथ डेबे.
तर आज आम्हाला म्हणजे बैलगाडा शर्यत म्हटलं की बादल या नंदीचं नाव खूपच प्रत्येकाच्या म्हणजे तोंडी असतं. तर आज आम्हाला तुमचा गोठा बघायचा आहे आणि तुमच्या दावणीला कोणकोणते नंदी आहेत ते पण बघायचं आहे. बघूया दादा. तर हा कोणता नंदी आहे?
बादल.
हाच बादल.
हो, हाच.
आता नुकतंच कोणतं मैदान केले बादल?
सातवाडीला एक नंबर केला होता निंबाळकराचा सर्जन.
आणि त्या बाजूला आहे ते पण बघूया आणि नंतर आपण सविस्तर बोलूया. हा कुठला आहे?
हा सुंदर राणा बसणं आता 15 ऑगस्टला नवीन घेतलं.
नवीन खरेदी आहे का?
हो, नवीन खरेदी आता केलेली.
मैदानात उतरवता याला पण?
अजून नाही, आता ट्रेनिंग चालू आहे, अजून आदत आहे, बारका आहे.
आणि हा दादा,
हा पैलवान.
हा पण मैदानात असतो?
हो, आता सलग सहा मैदानात एक नंबर केला. आता आजारी होता, एक 4 महिने झाले बैल जागेवर आहे, बसलाय आता.
बापरे, खूपच रागीट आहे,
हो, रागीट आहे, नवीन माणसाला बैल तसाच करतो.
त्याच्यामुळे सहा मैदान वाढले. खरंच आहे. बाकीची पण नंदी अशीच रागीट आहेत का हे दोन?
नाही, हाच फक्त जरा तापट आहे, बाकी सगळी बैल शांत आहेत.
बादल, हे बादल पण.
हो, शांत.
सलग सहा मैदान, कोणकोणती सहा मैदान केले दादा?
सलग नागपंचमीचं 32 शिराळा झालं होतं, 3 लाखाचं मैदान, तिथं शिरसवडीची रायफल आणि ह्यो केला होता. परत नांदोशीला स्प्लेंडरचं मैदान झालं, तिथं पण एक नंबर केला होता.
हा,
अशा सलग 6 मैदानात एक नंबर केला होता. 4 मैदानात शिरसोडीचे रायफल आणि ह्यो पळाला होता. एका मैदानात कळंबीचा शंभू ह्यो पळाला होता आणि तांब्याचा जावेदबाईचा सर्जन ह्यो पळाला होता. असं 6 मैदानात एक नंबर केला सलग.
म्हणजे बदलून असलं तरी पण नंबर पहिलाच असायचा.
हो, सलग एक नंबर 6 मैदानात केला सलग.
हा कधी घेतलेला दादा?
हा 4 वर्ष झाला आपल्याकडे, वाळव्यातनं घेतला होता वकील आबा बसून.
कुणाकडून घेतले? तेव्हापासून नंबरात, पहिल्यांदा पण नंबरात असायचं त्यांच्याकडे होतं त्यावेळी पण नंबर.
हो, पहिल्यापासून आदत बसूनच नंबरात बैल होता. हो, त्यांच्याकडे होता तेव्हा 3 मैदान त्यांनी राहिला होता गुलाला, पण आपल्यात आल्यापासून राहायला लागला सलग पासून.
आणि आजारी होतं तुम्ही म्हटलं, काय झालेलं?
आजारी 9 किलोमीटर डांबरीनं गाडी पळाली होती, त्यामुळे चारी पायात बैलाच्या पूजा झाला होता खाली नक्कीला.
बापरे,
मग आता बैल पूर्ण कव्हर झालाय. काल मेगा सेमीला राहिला ह्याला निवरीला, घरची गाडी होती.
कव्हर व्हायला बराच वेळ गेला असेल.
हो, 6 महिने बैल जागे होता बसून, 6 महिने.
होय.
काळजी पण अशी नंदी असतील तर एवढं मैदानातलं काळजी पण तेवढी घ्यायला लागते.
हो, 3-3 वाजेपर्यंत संध्याकाळचा डॉक्टर आपल्या घरी यायचे. 2-3 2-3 डॉक्टर दररोज व्हायचे त्याला.
कारण दादा नंदी म्हटलं की ते सदस्यच होऊन जाते, ते बैल राहत नाही ते.
हो, आपल्या घरचा एक सदस्यच आम्ही मानतो त्याला, कारण घरातला माणूस आजारी असला तर आम्ही त्या माणसाकडे जरा दुर्लक्ष करेन, पण बैलाकडे दुर्लक्ष होत नव्हतं. संध्याकाळी 3-3 वाजेपर्यंत डॉक्टर घरी यायचे आपले. जेव्हा बैल कव्हर झाला तेव्हाच घरात म्हणजे असं आनंदी वातावरण झालं, नाही सगळी सॅड असायची घरात बैल जेव्हा आजारी होता तेव्हा. 6 महिने नीट कोण जेवत नव्हतं घरात, बैल आजारी होता तेव्हा.
खरंच आहे दादा, आणि ते खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्र म्हटलं की ते जीव लागणं असतं ते इथंच दिसतंय, एक म्हणजे वेगळंच नातं खऱ्या अर्थानं पाहायला मिळतं.
हो,
तर बघा दादांनी माहिती सांगितली आणि हे नंदी दादांच्याकडे असणारे बघू शकता तुम्ही. दादा हा नंदी कधी घेतलाय?
15 ऑगस्टला आपण घेतला होता, नवीन खरेदी केली होती याची.
मैदानात काय अजून काढलं?
नाही अजून काढला, आत्ता त्याचं ट्रेनिंग चालू आहे, आदत आहे अजून. आत्ता फेरे बिरे फक्त चालू आहे, शिकवाय चालू
त्याला कुठून घेतलाय?
आहे. तानाजी आप्पा जिंते यांच्या बसून घेतला होता आपण.
तो पण पुढे मैदानात दिसणार आहे.
हो, दिसेल 100% आता दिसेल.
म्हणजे तुमच्या दावणीला सगळी शर्यतीतलीच नंदी आहे टॉपचीच.
हो, सगळी शर्यतीतलीच बैल आहेत आपल्याकडे.
तर मित्रांनो, वाटेगावचे माजी सरपंच मोहन चव्हाण भाऊ आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण त्यांच्या आज दावणीला येऊन आपण नंदीविषयीची माहिती बघितली, तर त्यांच्याकडून आपण अजून यांच्याबद्दलची नंदीविषयीची माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार दादा. तर पहिल्यांदा म्हणजे आता तुमच्याकडे जे तिन्ही पण नंदी आहेत त्याच्यापैकी पैलवान आणि बादल यांचं नाव म्हणजे बैलगाडा शर्यतीमध्ये खूप नाव का असते किंवा प्रत्येकाच्या तोंडी आहे. तर पहिल्यांदा तर सांगा पैलवान या नंदीविषयी, तर तो कधी घेतलेला आणि आतापर्यंत त्याचा प्रवास?
पैलवान आदत असताना आपण घेतलाय वाळवीच्या वकिलाबाबांच्याकडे. तो त्यावेळेला 7 लाखाला घेतलेला आणि आदत असतानाच आपण त्याला जपून जपून पळवला, त्यामुळे आता तो चांगला पळतो.
पहिलं दादा कुठलं मैदान त्याने म्हणजे गुलाल केलेलं, कुठल्या मैदानामध्ये?
पहिलं वाळव्यातच गुलाल केलेला.
पहिलं वाळव्याचंच मैदान होतं. त्याच्यानंतर आतापर्यंत किती मैदानं मारली?
तरी एक 100-150 झाले असतील मैदान.
किती वर्षांमध्ये?
1.5-2 वर्ष.
1.5 वर्षामध्ये एवढी मैदानं मारली.
दोन. होय होय.
कसा सराव असतो एवढं, म्हणजे एक रेकॉर्डच आहे अशा प्रकारे.
सराव म्हणजे कामाला वगैरे हाणतो आम्ही, तालीम असते, पोरं असते ती मदतीला चांगली. आम्ही घरचीच 5-6 जण असतो, बाहेरची बरीच नादिष्ट असते. कामाला हाणणं, रेशेल देणं, रती वेळच्या वेळ असतो, त्यामुळं बैल चांगला पळतो.
आणि दादा तुमची ओळख म्हणजे तुम्ही वाटेगावचे माजी सरपंच आणि बैलगाडा शर्यत या क्षेत्राकडे कसं वळला, म्हणजे कधी सुरुवात झाली?
माझी सर. आमच्या पहिल्यापासून आमचा घरचाच नाद होता. आता ही बाहेरची बैल आहे, आमची घरचीच बैल होती अगोदर.
कोणकोणती होती पहिली?
नंद्या, पक्ष्या, राजा, अशी बरीच बैल होऊन गेली.
ती पण नंबरातच असायची.
ती पण टॉपला हो तिथं
मग तेव्हापासूनच हा नाद.
तेव्हापासून मला.
ज्यावेळी पैलवान हा नंदी तुमच्या दावणीला आला त्याच्यापासूनचा हे सगळा प्रवास तुम्ही सांगते, बरीचशी मैदान आता तुम्ही सांगितली, तर कसा अनुभव होता तो?
हो. ह्याच्या अगोदर एक बैल होता इंजान म्हणून, तो आणि ह्यो पळत होता दोन्ही पैलवान आणि इंजान.
सुरुवात तो तुमचाच होता बैल घरचाच?
तो हो, तो अंबरनाथवाल्यांचा होता.
होय.
हे अंबरनाथवाल्यांचीच बैल आहे. यशवंतराव जोशी म्हणून त्यांचं नाव, त्यांच्या नावानं तो.
त्यांच्या नावानेच पळतो मैदानात. मला पैलवान या नंदीविषयी म्हणजे असं एखादं मैदान तुम्हाला आठवतं की की जे तुम्ही विसरू शकत नाही किंवा तुम्हाला वाटतं की सगळ्यात भारी ते मैदान मारलेलं?
होय, लिमसडमध्ये शिरसोडच्या रायफल बरोबर पैलवान होता. तेव्हा बकासूरची गाडी होती, ती पण गाडी आपण मारली, समान निकाल दिला.
समान.
एकदम एकदम चांगलं मैदान झालं. अनेक पैलवान आणि बादल चोराडला पळाला, तिथं बी एक नंबर केला. शेवटच्या सेमीत पळून एक नंबर केला.
शेवटच्या सेमीमध्ये पळून पण.
होय होय.
आणि कोणकोणत्या नंदी बरोबर, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं तसं अजून कोणकोणत्या नंदी बरोबर पळाले पहिलं?
तर जास्तीत जास्त एक एक नंबर केला शिरसोडीच्या रायफल बरोबर. मग त्यानंतर ह्याच्यावर पळाला, बादलवर पळाला. त्यानंतर बरीच बैल अशी झाली. बकासूर सोडून बाकी सगळे बैलांच्यावर पळाला.
आणि आणि आता बैलगाडा शर्यती म्हटलं किंवा बैलगाडी क्षेत्र म्हणजे वायदीचा पण प्रकार खूप आहे
वायदे आम्ही अजून पहिल्यापासून आम्ही कोणाला देत पण नाही आणि कोणाला घेत पण नाही. आपलं आत्तापर्यंत कधी कोणाला घेतलेलं नाही आणि देत पण नाही कोणाला.
आतापर्यंत. हे खरं दादा अपवाद म्हणायला पाहिजे, कारण हे क्षेत्र म्हटलं की वायदे हा प्रकार खूप.
हो, अपवाद आहे. आम्हाला लय लय जण म्हणायचे बैल द्या, पण वायदी घेतली कसं होतं, बैल मग कसला असेल तसला घालायला लागतो. म्हणजे आपल्या बैलाच्या बरोबरीतला नसला तरी पण पैसे घेतले ते म्हटलं त्याला द्यायलाच लागतं.
बरोबर आहे.
आणि आज आपला पळतोय, आपण वायदी मागितली तर उद्या आपला पळायचा बंद होऊन झाला, आपण दुसऱ्याला बैल मागितलं तर आपल्याला सर्व माणसं तोंडावर म्हणते तुम्ही एवढं दिले ते आम्ही एवढं दिलं, तुम्ही आता एवढं द्या. म्हणून आम्ही ते प्रकारच ठेवलेला. आणि किती जरी वायदी दिली, समजा आता आपण बकासूरवाल्याला वायदी दिली, त्यावेळेला आपण नाद म्हणून देतो, पण शेवटी परिस्थितीच्या मानानं व आपलं मन कळकळतच, मन कळकळायला कुठेतरी आपल्याला लागल्याशिवाय राहत.
तुम्हाला
म्हणून आम्ही ते प्रकारच ठेवलेला. वायदी कोणाची द्यायची नाही, कोणाला घ्यायची नाही.
तुमचं एक वेगळं तुम्ही विचार करता हे बघत असताना, पण आता हा प्रकार खूप म्हणजे दिसतोय, कसं बघता तुम्हाला तुमचं वैयक्तिक मत काय त्या प्रकाराबद्दल?
होय. वाढलाय की, खूप वाढलाय. आम्ही असलं म्हणजे वायदी घेण्याच्या विरोधातच आम्ही आहे. वायदी कोणी घेऊ पण नाही आणि कोणाला देऊ पण नाही. पण आता काय मोठ्या मोठ्या मैदानात माईकवर बोलते ते, आम्ही कधी वायदी घेत नाही, पण इकडं त्याच्या दुप्पट घेते.
बरोबर आहे. म्हणजे आपण तुम्हाला वाटतंय का, जरी तुम्ही म्हणताय हे प्रकार बंद होईल का असं तुम्हाला काय वाटतंय?
बरीच अशी बैलवाली. तर नाव घेणं बरोबर नाही. बंद होणार नाही हा प्रकार, चालूच राहणार.
चालूच राहणार.
वरच्या ह्याच्यात बोलताना बंद बंद झाला म्हणणाऱ्यांना घ्यायचं घेतलं
आणि पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये हे वायदीचा प्रकार नव्हता, हे कशामुळे हे झालं असं तुम्हाला वाटतं?
असलं काय नव्हतं. आणि पायरं पण पहिले 2-2 वर्ष आमच्याकडे एक राजा म्हणून पहिला बैल होता, अंबरनाथवाल्याचाच होता.
हम्म. हा.
जाईल तिथे एक नंबर घ्या, पण त्यावेळेला मर्यादितच अड्डा असायचं, मैदान असायचं सुरुवातीला.
हम्म. सुरुवातीला.
त्या तिथं ह्याला सुरुवात व्हायची देवराष्ट्राला, मग येईल त्या श्रावणातला मंगळवार, ते शेवटचा मंगळवार, त्या दिवशी एक असं सुरुवात व्हायची आणि मग कोरेगावला ते मैदान बंद व्हायचं.
हम्म.
मग मोजून त्यावेळेला किती 60 ते 70 मैदान करायला व्हायचे वर्षामध्ये.
वर्षामध्ये.
आता एका महिन्यात, महिन्या 2 महिन्यात तेवढी मैदान
आता संख्या खूपच, जेव्हा ती वर्षात व्हायची ते आता महिन्यातच होऊन जाते.
हा महिन्यात होते. त्यामुळं बैलांची संख्या वाढली, गाड्यांची संख्या वाढली आणि इकडं तरुण वर्ग पण नोकरी वगैरे नसल्यामुळं सगळे इकडेच वळले.
बरोबर आहे. आणि हा कसं शर्यत प्रकार किंवा बैलगाडी शर्यत शक्यतो गावगाड्याशी जोडलेला हे म्हणतो आपण.
होय, पैशाला काय किंमत नाही. आता बक्षीस पण त्यावेळेला किती मोठं, सगळ्यात मोठं बक्षीसमध्ये विटा, अकलूज, कोळ असं 10-11 हजार रुपये शेवटी शेवटी झालं.
हम्म.
पण आता 10-11ला कोण विचारत नाही.
हम्म.
आता लाखाच्या वर, 5 लाख 6 लाख काय.
आणि सुरुवातीपासून आता तुमच्याकडं नंदी आहेत, मग सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या नंदीनं म्हणजे मैदान मारलेलं, त्यावेळेचं बक्षीस किती होतं मला आठवते का? म्हणजे पहिलं सुरुवातीला.
पहिल्यांदा आमची घरची जोडी होती नंद्या पक्षा म्हणून, त्यावेळेला इथं कोळ्याला वगैरे आम्ही मैदान मारले होते.
हम्म. आणि त्यावेळी बक्षीस तुम्हाला आठवते काय होतं?
त्यावेळेला बक्षीस काय 5,000 रुपये बक्षीस
5,000 पहिलं.
पहिलं.
म्हणजे आता रक्कम पण वाढली आणि खर्च पण तेवढं वाढ.
आता रक्कम पण वाढली आणि नाद पण वाढला, बैल वाढली. आता कोण असं सांगू शकत नाही आज मैदानात आलो मी एक नंबर करणार, असं कोण सांगू शकत, कारण हजिराला वजीर बैल आहे त्यात.
बरोबर आहे. त्याच्यामुळे स्पर्धा पण वाढली आणि प्रत्येक गोष्ट.
स्पर्धा पण वाढली.
आणि दादा आता बादल या नंदीकडे येऊया. तर बादल हा नंदीविषयी पण सांगा, त्याची सुरुवात कशी झाली किंवा कुठून घेतलेला?
बादल हा वाळव्यातनच घेतलाय, हिलार आप्पा म्हणून त्यांचं नाव आहे.
त्यांच्या.
ते तानाजी आप्पा जयंतीचे आहेत का नाही, त्यांनी त्या मुंबईवाल्यांना घेऊन दिला.
हम्म, हम्म.
6 लाख रुपयाला तो बैल घेतला. तो बैल लहान आहे, प्रकृती त्याची लहान आहे, पण चांगला पळतो.
हम्म. तुम्हाला घेताना वाटलेलं का तसं, म्हणजे तिकडं पण ते?
तसं वाटलं नव्हतं तसं. तो त्याच्या घ्यायच्या अगोदर एवढा पळत पण नव्हता.
होय, म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून
आपल्याकडं आल्या आपल्या सरावानं खुराक ही आपल्या वेळच्या वेळ असल्यामुळे पळायला लागला चांगला.
सरावाचं तुम्ही सांगताय दादा मगापासून, सरावाचं कसं नियोजन असतं, म्हणजे काय वेगळं नाही?
सरावाचं म्हणजे आम्ही फक्त 4-5 दिवस विसावा ठेवतो.
हम्म.
त्याच्या अगोदर कामाला आणायचा, तालीम एखाद्याला घालतो, तालीम द्यायची. 4-5 दिवस विसावा जास्तीत जास्त ठेवतो.
आणि 4-5 दिवसाच्या आत आम्ही कुठं पळवत पण नाही. सलग आज पळवला, उद्या लगेच पळवला असं करीत करीत नाही.
म्हणजे कायम तुम्ही आराम गॅपवरच, त्याच्यामुळेच जास्त मैदान मारण्याचा रेकॉर्ड आहे.
गॅपवर पळू जास्त मैदान.
आणि खुराकबद्दल काय सांगाल? खुराकमध्ये काय?
खुराक काय शेंगदाणा पेंड, आट्टा, मका आपण.
दादा आणखी सांगा की बादलना सगळ्यात म्हणजे सुरुवातीचं मैदान कुठलं मारलेलं मैदान?
सुरुवातीचं बादलचं मैदान म्हणजे चोराड एक नंबर केला पैलवानांनी.
म्हणजे घरचेच दोन्ही पण असतात.
घरची जोडी आहे. शेवटच्या शेमीत पळवून एक नंबर केला.
आणि त्याच्यानंतर अजून किती मैदान कोणकोणती मारली?
त्याच्यानंतर बरीचशी मैदान मोठी मोठी, भुरकवडे असेल, चोराडला मारलं, चोराडला 2-3 वेळा राहिला फायनलला, तिथे पेठ नाक्याला राहिला होता, पुन्हा मायणी, अशी बरीच मोठी मोठी मैदान मारली.
आणि कोणकोणत्या नंदींच्या बरोबर?
इथं रेठरे धरण.
रेठरे धरणमध्ये पण मारले.
होय.
कोणकोणत्या नंदींच्या बरोबर पळाले?
ते आता पैलवान बरं एक पळाला, परत सर्जेवर परवा पळाला,
आताच नुकताच नंबर केला.
सातेवाडीला एक नंबर केला सर्जा. फक्त आता राहिलाय म्हणजे बकासूर बरं आम्ही काय पैरा केलाय, बाकी साईड मोठे मोठे वर पळाला.
बाकी सगळ्या मोठ्या काय तुम्हाला वाटतंय कुठल्या मैदानामध्ये दिसेल बकासूर आणि बादल एकत्र?
बकासूर आम्ही ती वायदीच्या विरोधात असल्यामुळं ती काही पैरा होईल असं वाटत नाही.
आणखी दादा तुम्हाला म्हणजे बादलकडे बघून काय म्हणजे तो रागीट आहे कसा आहे त्याचा?
हो, रागीट आहे, मारता पण.
तुम्हाला पण मारतो का?
हो, सगळ्यांनी मारतो.
आणि मैदानामध्ये पण त्याचा म्हणजे बादलचा चाहता वर्ग खूप आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बादलच्या हो, भरपूर चाहते वगैरे आहेत.
चाहता वर्ग म्हणजे खूप प्रेम करणाऱ्या नंदीवर. मग ज्यावेळी तुम्ही मैदानामध्ये जाता त्यावेळी असे भेटत असेल त्यावेळी त्यांची प्रतिक्रिया काय असते, काय म्हणते?
भेटते ती चांगली प्रतिक्रिया असते.
फोटो वगैरे काढायला येत असेल सगळेजण.
हो, येते, फोटो काढा येते, गाडीत उभा राहते, बक्षीस मिळाल्यावर गाडी राहिली फायनलला की आपल्या गाडी बरोबर असते बरीच असते.
आणि आताचं जे तुम्ही पहिल्यापासून या क्षेत्रामध्ये आहेत, बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये, आताचं ज्यावेळी तुम्ही बैलगाडा शर्यतीचे क्षेत्र बघता, सगळं तुम्ही प्रकार तुम्हाला पहिल्यापासूनच सगळं माहिती आहे, आता पण जो बदल होतोय, तर या सगळ्याकडे बघताना तुम्हाला पहिला आणि आताच हे सगळ्यामध्ये काय वाटते, काय जाणवते?
होय. होय. पहिल्याने आत्ता फार बदल मोठा आहे. एक पायरा एक तर आज एक नंबर घेतला तर लगेच दुसऱ्या दिवशी पायरा पडतो, तसं पहिलं नव्हतं. आमच्याकडं तो राजा म्हणून बैल होता अंबरनाथ, 7 वर्षे पळत होता, एक एक नंबर करत होता बैल. आम्ही 7 वर्षात 5 बैल बदलले,
7 वर्षामध्ये.
5 बैल. हो, ते असा
तर बघू शकता आज आपण बघतोय शर्यतीमध्ये आज एक दिसला तर उद्या दुसरी जोडी, पण दादा सांगतात की 7 वर्ष त्यांनी 5च वेळा बदललेला होता आणि
उद्या दुसरे. होय, बैल 5च बदलले, वर्ष 1.5 वर्ष एकच बैल असतो.
त्याच्यामध्ये फायनल हे पण खूप घेतले असेल कारण
होय, फायनली एक एक नंबर. तो बैल होता का नाही, बैल बाहेर काढला की 2 ठिकाणी फक्त एक ठिकाणी कासरा तुटला आणि एक ठिकाणी झूम उडलं, तिथं फक्त 2 नंबर बसले, नाही जाईल तिथे एक एक नंबर बसला.
नंबर असणारच.
आणि कायम गाडी आपण अशी तिरकी बांधतो आता, त्याची सरळ असं जू बांधलेला असायचं.
हा होय, हे वेगळेपणच म्हणायला लागले.
हो, लय बैल पळाले.
आणि या सगळ्या पैलवान नंदी असू देत किंवा बादल नंदी असू देत, त्यांच्यावर ड्रायव्हर कोण असतात? फिक्स असतात का तुम्ही बदलता?
आता फिक्स असतो ड्रायव्हर आमचा. अमर ड्रायव्हर ओल्डच असतो.
कोण असते ते?
त्याच्या अगोदर तो शिरसोडीचा बारीक ड्रायव्हर.
बादल आणि म्हणजे ते तुम्ही बदलत नाहीये शक्यतो.
दोन्ही होतो. बदलत नाही.
ह्याच्या मागचं काय आहे? तुम्हाला काय वाटतं म्हणजे?
काय असतं, एक एक ड्रायव्हर ठेवला म्हणजे त्याला आपल्या बैलाची माहिती लागते, कुठं बैल पळतो, सुट्टीला पळतो का पुढं पळतोय. त्यामुळे त्याला पण विश्वास वाटतो बाबा आपण कुठं बैल हाणला पाहिजे, किंवा त्याचा आपल्यावर बी विश्वास बसतो. एक असला ड्रायव्हर म्हणजे आपल्याला कुठेही आता रात्रीच फोन केला की बाबा उद्या जायचं तर ती येऊ शकतो. मग असं कुठं तरी दुसरा ड्रायव्हर असतो, तो मग दुसऱ्या गाडीवर गेला की आपल्याला ड्रायव्हरची पंचायत.
आणि आता आपण असं बघतोय की आता कसं म्हणतो आपण, एखादा नंदी मैदानाला मारत असेल, गुलाल असेल, तर नंदीचं पण नाव, मालकांचं पण नाव, ड्रायव्हरचं पण नाव होत असतं.
होतंय.
पण एखाद्या वेळेस गुलाल नाही मारू शकला किंवा एखाद्या मैदानामध्ये गाडी नाही बसली तर ड्रायव्हर बदलण्याचा पण प्रकार घडतायत. त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
घडतं तसं, पण काही ड्रायव्हरचा पूर्ण दोष नसतो, बैल बी पळाली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि मग गाडीनं मार खाल्लेला बी सहन झालं पाहिजे, हार जीत पचवायची ताकद पण पाहिजे.
हे सगळ्यात संयम पाहिजे एक क्षेत्र म्हटलं की.
महत्वाचं. होय, संयम पाहिजे.
त्याच्यामुळे तुम्ही असं काही हार आली तरी पण तुम्ही तेच ठेवता.
आम्ही काय हे करत नाही, उलट जास्तच बैलांनी आपली काय चूक झाली का, बैलांनी रती वगैरे कमी पडला का आम्ही वाढवतो. मार खाल्ला गाडीने तर आम्ही बाकी सगळे तपास करतो, बाबा बैलाला काय झालं, आता कमी पळाला, तेव्हा रती वगैरे वाढवायचं, ती काय चूक झाली असेल तर ती ही करायची, सुधारून घ्यायची.
आणि खऱ्या अर्थानं भाऊ जे सांगतात ते त्याचा विचार प्रत्येक बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रातली जे आहेत उतरले आहेत त्यांनी केला पाहिजे. एक मालक म्हणून असू देत किंवा ते भाऊ सांगतायत की ज्यावेळी आपण पहिरा बदलतो किंवा ड्रायव्हर त्याचा फटका बसतो, म्हणजे जे फायनल होत असताना.
बसतोय.
आणि दादांच्या खऱ्या अर्थानं त्यांचं का नाही ते त्यांनी जे पहिल्यापासून जे ठरवलेले नियम आहेत ते त्यांनी तेच ठेवलेत.
तेच.
त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं हे यश त्यांना सतत भेटताना दिसते. पैलवान नंदी पण आणि बादल पण मैदान गाजवते. त्याच्या मागचं एक काय म्हणू शकतो आपण, एक रहस्यच म्हणावं लागेल की खऱ्या अर्थानं असा विचार केला तर नक्कीच प्रत्येक पळणारे टॉपचे नंदी आहेत त्यांना पण अशाच प्रकारे नंबर ते फायनल मारू शकतील किंवा त्यांना पण प्रत्येक मैदानात गुलाल मिळू शकतो.
होय.
दादा, आता तरुण पिढी पण या क्षेत्राकडे बऱ्याच संख्येनं उतरताना दिसते किंवा शिक्षण क्षेत्र बाजूला सारून किंवा बाकीचं करिअर लक्षात न घेता त्यांचं या क्षेत्राकडे येणं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
होय. बाजूला सारून.
त्यांना?
त्यांना आपलं एवढंच सांगणं आहे की शिक्षण वगैरे पूर्ण करून नोकरी चांगली मिळाल्यानंतर हा नाद आपण करू शकतो. पण नुसतंच आपण काय शिकलो नाही, नोकरी नाही मिळाली तर हा नाद आता परवडण्यासारखा नाही. त्याला पैसे लागतील, मग पैसे कुठून आणणार? नोकरी मिळाल्याशिवाय, नोकरी मिळाली तर आपण कसलीही बैल महागडी बैल घेऊ शकतो आणि नाद पूर्ण करू शकतो.
हं, हं.
तसं असा मोकळं करून नाद पूर्ण होत नाही.
आणि घरची परिस्थिती पण बघत नाहीत आणि त्याच्यामध्ये येत राहतात.
परिस्थिती पण बघत नाही. होय.
खरंच जे सांगत आहे त्या खऱ्या अर्थानं खूप याचा पण विचार करणं खूप आवश्यक आहे.
तर तुम्ही सांगताय की तुम्ही पहिल्यापासून वायदी देत पण नाही आणि घेत पण नाही.
घेत पण नाही.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी पहिरा करत असता त्यावेळी तुम्ही ज्यावेळी पहिरा करायचा असतो त्यावेळी तुम्हाला वायदी मागतात काय?
मागते.
मग त्यावेळी तुम्ही काय निर्णय घेता?
मागणाऱ्याला आम्ही काय पायऱ्या नको म्हणतो, तर त्यावर काय बाचाबाच करायला नाही, काय नाही, पायर राहू दे. आपला बैल काय कमी पळतो का वायदी द्यायचं काय कारण नाही. आणि आम्ही ती माझ्या तत्वातच बसत नाही वायदी घेणं देणं.
बरोबर. हं.
आज आपला पळतोय, उद्या त्याचा पळल, ते त्यावेळेला म्हणणार तुम्ही एवढी घेतल्या मला डबल द्या, असा प्रकार आता घडते.
बरोबर आहे.
त्यावेळेला भांडण तंटा चालू असतो. मग
हं. तर बघू शकताय आताचे दादांचे जे नंदी आहेत ते मैदानामध्ये गुलाल करतायत. त्याच्या पाठीमागचं खरं यश किंवा त्यांचं जे तत्व आहे त्याने आता सांगितलं की मी देत पण नाही वायद्याने घेत पण नाही. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे यश या क्षेत्रामध्ये किंवा त्यांचे नंदी जे नाव गाजवत आहेत त्याच्या मागचं तत्व आहे आणि ह्याचा खऱ्या अर्थानं या क्षेत्रामध्ये असणाऱ्यांनी थोडा का होईना याचा विचार करायला पाहिजे. कारण दादा जे सांगत आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं तथ्य आहे आणि त्याचा विचार झाला पाहिजे. आता
आमचे मालक बी आहेत, डॉक्टर आहेत त्यांचे मालक, त्याचे वडील वकील होते.
हं, हं.
त्यांचं पण म्हणणं आहे असं वायदी कोणाला आपण द्यायची पण नाही आणि घ्यायची पण नाही.
काय नाव त्यांचं?
यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि अशोक जोशी डॉक्टर आहेत. त्यांचा दुसरा एक भाऊ नितीन जोशी म्हणून ते पण डॉक्टर आहेत.
हं,
चांगलं मोठं हॉस्पिटल आहे त्यांचं. त्यामुळे त्यांना पण ते त्यांचं पण नाव खराब होतं वायदी घेतली, म्हणून आम्ही शक्यतो वायदी नादाला लागत.
हं. आणि खरंच खूप चांगला आहे तो विचार आणि तो खऱ्या अर्थानं बऱ्याच जणांनी हे या विचारावरती खऱ्या अर्थाने असे विचार असले पाहिजे तरच हे क्षेत्र अजून आहे त्यापेक्षा अजून पुढे जाऊ शकते.
हम्म. हम्म. होय, चांगलं.
चांगलं याच्यामध्ये विचार जर करणारे असे लोक असतील तर या क्षेत्र अजून पुढे जाऊ शकते. तर वायदी घेण्याच्या प्रकारामुळं किंवा पैरा बदलण्यामुळं जी गाडी आज नंबरात असते ती दुसऱ्या मैदानामध्ये गुलाल करत नाही. त्याच्यामुळं दादांचं जे यश बघितलं किंवा दादांनी जे माहिती सांगितली त्याच्यामध्ये हे समजतंय की पैलवान नंदी असू देत, बादल असू देत किंवा त्याच्या अगोदरपासून ते नाद जोपासतात तेव्हापासून जे नंदी दादांचं नाव गाजवत आहेत मैदानामध्ये, तर त्यांचं जे त्यांनी सांगितलं की आमचा बैल किंवा आमचा नंदी कसा पळतोय ते बघूनच आम्ही पैरा करतो. जर त्याच्यामध्ये पण जर वायदी घेऊन दुसरा कुठला पण बैल त्याच्याबरोबर बादलबरोबर किंवा पैलवानबरोबर जर घातला तर त्यांना पण मैदानामध्ये गुलाल करता येणार नाही. त्याच्यामुळं ह्या गोष्टीचा पण किंवा ही गोष्ट पण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आपला पहिला बैल राजा म्हणून पळत होता त्यांचं, रामभाऊ जोशींचा. त्यावेळेला आम्ही असं त्यावेळेला 5,000, 7,000, 10,000 असं बक्षीस होतं.
हं.
पण आम्ही एखाद्या दोस्ती म्हणून एखाद्या त्यांना मालकाला सांगून किंवा पैर करायला सांगून असं एखाद्या गाववाल्याला बाबा माझा अड्डा आहे मला बैल द्या, तर त्यावेळेला देत होतो.
शब्दासाठी, दोस्तीसाठी.
पण कधी आम्ही त्यांच्याकडे एक रुपया घेत नव्हतो.
बरोबर आहे. म्हणजे शब्दासाठी किंवा दोस्तीसाठी.
दोस्ती म्हणून शब्दासाठी, संबंधासाठी आपण देतो.
आणि ही माणुसकी दादांनी पहिल्या काळात दिसते, ती माणुसकी आता फारशी बघायला भेटत नाही.
नाही, कोण देत नाही,
तुमच्यासारखी म्हणजे व्यक्ती या क्षेत्रामध्ये अपवादानच भेटते काय बघितलं तर.
कोण देत नाही बैल कुणाला, पैशाशिवाय कोण देत नाही. आणि म्हणून ह्यो नाद गरिबाचा उरलेला नाही.
बरोबर आहे. कारण गरीबाचा
ही वायदी 60-70 हजार रुपये वायदी द्यायची.
गरीबाचा नंदीच उजेडात येत नाही.
उजेडात येत नाही.
जरी पळत असला तरी.
त्याला बैल चांगला मिळत नाही आणि वायदी नाही दिली की बैल पण देत नाही.
बरोबर आहे.
मग गाडी राहत नाही. मग त्याचा चांगला बैल पळत असला तरी तो अंधारातच राहतो.
खरंच आहे दादा, या प्रकाराकडे खरंच खूप म्हणजे काळजीने किंवा सगळ्यांनीच विचार विचार
आणि प्रत्येक जण माईकवर सांगतो आम्ही वायदी घेत नाही, घेत नाही म्हणणारे भरपूर असते ती. पण आम्ही तसलं कधी करत नाही. माईकवर कधी आम्ही जायचंच नाही, वायदी आम्ही घेत नाही. प्रत्यक्षातच आम्ही कुणीही सांगावं बाबा ह्यांनी माझ्याकडे एवढी वायदी घेतली, कधी दाखवून द्यावं. आम्ही कधी घेत बी नाही, कुणाला देत नाही. वायदीवाला आमच्याकडे आला, आम्हाला वायदीचे मागू शकत बी नाही कधी. आता हे शिरसवडीचं रायफल वगैरे आम्ही 8-9 मैदानात एक एक नंबर केला, तर त्याने आपल्याला एक रुपया कधी वायदी मागितली.
हां. आणि तुमचं तर बऱ्याच लोकांना सगळ्यांनाच या क्षेत्रामध्ये.
आता काल परवा सर्जा गाठला होता निंबाळकराचा, तर पवारांच्या डात आहे, त्यांना पण आम्ही एक रुपया वायदी दिली नाही, तर त्यांनी मागितली पण नाही.
हां. हां. तुमच्या दावणीला हे यश आहे त्याच्यामुळेच, ह्या विचारामुळेच.
होय.
आणि हा विचार सगळ्यांनी जोपासला पाहिजे खरं आणि सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. दादा, हिंद केसरीची कोणकोणती मैदान, आता बरीचशी मैदान आहेत
हिंद केसरी जी रेटेदारांचं एक केलं. परवा पेडगावला जरा गाडी डबल नोंद केल्यामुळं आमची गाडी रद्द केली त्यांनी. गटाला लागली होती, सेमीला घेतली नाही.
बादल ना?
बादल.
आणि पैलवांना पण केले.
पैलवान जरा आजारीच होता, आता 2-4 आठवड्याला बाहेर काढलं.
पैलवांना पण हिंद केसरीची मैदानं गाजवले.
केलीत की. होय.
कोणकोणती ती?
हिंद केसरी जी कोरेगावला एक केलंय, कोरेगाव, परत इथं काशेगावला होतं तिथं केलं.
तर दादांनी जे सांगितलं त्यांचे असणारे तत्व, त्याच्यामध्ये दादा वायदी घेत नाहीत आणि देत पण नाहीत. खऱ्या अर्थानं जर दादांनी पैलवानसारखा नंदीचा जो पळ बघितला असता किंवा एवढी मैदानं बादल पण गाजवतोय, तर वायदी घेऊन देणं घेणं जर सुरू केलं तर तो नक्कीच हिंद केसरीच्या प्रत्येक मैदानामध्ये तो गुलाल करताना दिसेल. पण दादांची तत्व एवढी एकनिष्ठ आहेत की ते म्हणतात की आम्ही तसा प्रकार करत नाही. त्याच्यामुळं एवढं असून सुद्धा बऱ्याचशा मोठमोठ्या मैदानामध्ये दादांचे दोन्ही नंदी नाव गाजवताना त्यांचे दिसत आहेत. आणि आता एक अजून एक नंदी त्यांनी खरेदी केलाय
चंदन.
चंदन, आणि त्याला पण तुम्ही मैदानात उतरवल.
त्याला उतर चालू आहे आता प्रॅक्टिस.
आणि दादा
गट पास करतोय आता.
म्हणजे आता सराव त्याचा चालू आहे.
हो, चालू.
नक्की तो पण तुमचं या दोन नंदीप्रमाणेच नक्की तुमचं नाव अजून मैदानामध्ये गाजवेल यात शंकाच नाही. आणि दादा खूप छान माहिती दिली आणि तुमच्या जे आता तुम्हाला यश मिळतंय त्या यशाबद्दल पण आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला आता जे यश मिळतंय तसंच तुमचं नवीन खरेदी केलेलं चंदन असू देत किंवा इतर दोन नंदी आहेत ते असंच यश मिळवत राहावं अशी आम्ही नंदीप्रती आणि सदिच्छा व्यक्त करतो. तर आता तुम्हाला विचारायचं आहे की तरुण पिढी या बैलगाडा शर्यतीमध्ये दिसते, तुम्ही पण एक युवा आहात, तर तुमचं या क्षेत्राकडे बघण्याचं कसं दृष्टिकोन आहे, तुम्हाला काय वाटतंय सर? कारण बरेचसे तरुण तुमच्यासारखे बरेचसे तरुण आता तुमचे नंदी मैदान मारतायत म्हणून ठीक आहे, पण बरेचसे युवक आहेत ते या क्षेत्राकडे वळताना दिसतायत आणि ते कशाचाच विचार करताना दिसत नाही. करिअर असू देत किंवा बाकीच्या गोष्टी असू देत, आपली परिस्थिती असू देत, तर याबद्दल तुम्ही एक युवा नेतृत्व म्हणून तुम्ही काय सांगाल? तुमचं स्वतःच असणारं मत काय?
ह्या क्षेत्रात तरुण पोराने आपल्या घरची परिस्थिती किंवा आपली नोकरी, पैसा बघून ह्या क्षेत्रात उतरायला पाहिजे. कारण ह्या क्षेत्रात आता पैशाशिवाय काहीही चालत नाही. पैसे असतील तरच ह्या क्षेत्राला महत्त्व आहे आता. आणि बैल पळाला तरच नाव आपलं होतंय किंवा आपल्या म्हणजे या नादाला पुढं जर बैल पळाला तरच तुम्हाला कोणतरी विचारते या मैदानात. नाही बैल पळत नसला तर कोण या क्षेत्रात विचारत नाही कोणाला.
आणि
त्यामुळं पैसे आणि बैल असा बघूनच ह्या क्षेत्रात उतरलं पाहिजे. घरचं बॅकिंग म्हणा, नोकरी बिकरी बघूनच ह्या क्षेत्रात युवा पिढीनं उतरलं पाहिजे.
पण आता आपण असं बघतोय की आता तुमच्या नंदी पळतायत, नाव करतायत, ती गोष्ट वेगळी, पण प्रत्येक नंदी पळायचं याची शाश्वती नसते.
हो.
त्याच्यामुळं याच्याबद्दल पण काय तुम्हाला वाटतं, याच्याबद्दल काय सांग?
नाही, बैल हा पळणार, बैलाचा काही विषय नाही. आज आपलं पळणार, उद्या दुसऱ्याचं पळणार. बैलाकडे कष्ट किंवा बैलाला आपण काय जर कमी पडून नाही दिलं तर बैल 100% मालकाचं नाव राखणार, करत राखणार.
पण हे बाकीच्या सगळ्या गोष्टी बघून केलं पाहिजे.
हो, सगळं आपलं मागचं बघूनच ह्या क्षेत्रात तरुण पिढीने उतरावं. कारण हे क्षेत्र आत्ता जरा वेगळ्या वळणाकडे चाललंय. त्यामुळे ह्या क्षेत्रात जर आपल्याकडे पैसा असेल तरच महत्व आहे आपल्याला या क्षेत्रात.
आणि आता तुम्ही मैदानामध्ये जात असाल त्यावेळी पण तरुणांचं खूप मोठी संख्या दिसते, त्याच्याबद्दल पण म्हणजे तुम्ही सांगताय तसा विचार प्रत्येक तरुणांना पण केला पाहिजे.
हो.
पाठीमागच्या सगळ्या गोष्टी करत हा नाद जोपासला पाहिजे.
हो.
फक्त तेवढंच म्हणून गेला तर खूप भयानक परिस्थिती आहे याच्यामध्ये.
हो.
तर दादा, तुम्ही जी माहिती दिली आणि तरुणांना जे सांगायचं ते सांगितलं, त्याबद्दल तुमचं पण मनापासून धन्यवाद मानते. Thank you.